सुटला गट क्रमांक तेरा या मैदानातील सुटला तेरा मध्ये परत एकदा चार गाड्या त्यातला एक भाग झाला की काय फड्या तिघ जण पडत तिघांच्या सुंदर अशी लढत आहे अड्याल इकडं चित्र्या पडतोय फड्याल तिकडं बकासूर आणि फोऱ्या पडतोय शेवाच्या क्षणाला कोण बाजी मारतोय अतिशय सुंदर आणि बाजी मारली फोन्यानं आणि बकासूरन क्रमांक तेराचा निकाल निकाल आणि निकाल तेराचा निकाल आहे तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी कुमारी शौर्या विशाल चेठ माने माहिती प्रसन्न प्रश्न मोहल चेठ तुम्हाला सुचगाव या गाडीचा एक नंबर आला विजेबल गाडी मालकाचा त्यावरती वस्तर आहे आठ लेवर तामखाडा बारामतीकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे आता सुंदराची गाडी पाली नाचा प्रश्न मोहल चेठ तुम्हाला सुचगाव सचिन शेडकर वर्चे ओले यांचा या ठिकाणी बकासूर पाला आणि तुला भोला पाला सुंदराची गाडी सिमीला पात्र केली अटील ड्रायव्हरनं बारामध्ये सुंदराची गाडी पाली मगाशी निमगावकरांचा ठिकाणी सावकार पाहिला आणि त्याच्या मास्टर सुंदर अशी गाडी पात्र सुंदराची तुषार ड्रायव्हरन तुषार ड्रायव्हरच हार्दिक हार्दिक अभिनंदन तुषारला पाचवीच बक्षीस आहे तुषार आपला बक्षीस तिकडे घ्यायचंय चौदा सुट्ट्यासाठी सज्ज मध्ये पाच बकासोरांनी बोला चौदा सुटतोय